श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आता इथं मला करायचं होतं वांग्याचं भरीत आणि एकदम सोप्या पद्धतीनं करायचं होतं. वांगे काही गॅसवर वगैरे भाजायचे नव्हते. वांगे कढईमध्येच मी थोडे फ्राय करून घेतले, कारण की असे वांगे जर फ्राय केले तर भाजायची वगैरे काही गरज नाही त्याला, नाही का. तर इथं मी एकदम सोप्या पद्धतीनं करणार होते. मस्त वांगे धुतले स्वच्छ आणि कापून वगैरे घेतले आणि मग त्याच्यामध्ये हे बघा असले थोडं कढईमध्ये तेल टाकलं आणि ते वाफाय ठेवले वांगे. आणि आता हे वांग्याला काय करायचं, बारीक ठेचा कसा करतो तसं तांब्यानं किंवा त्या खलबत्त्यावरचं असते दगड, त्यांनी बारीक करून घ्यायचं नाही का. आता मी इथं वांगे नव्हते झाले, त्याच्यामुळे आणखीन थोडे होऊ द्यायचे होते. तर हे माझ्या आईची रेसिपी आहे नाही का. माझी आई जर गडबडीत एकदम करायचं असलं ना वांग्याचं भरीत असंच करते नाही का. तर त्याच्यामुळं मग एकदम छान होते. खूप भाकरीसोबत तर खूप टेस्टी लागते खायला. असं तांब्यानं वगैरे बारीक करून घ्यायचं. आता मी त्या कढईमध्येच बारीक करून घेतलं होतं आणि बारीक केल्याच्यानंतर आता इथं टाकलं होतं कढईमध्ये तेल आणि तेलात फक्त जिरंच टाकणार होते. आणि आम्ही आता किती दिवस झालं वांगे खात नव्हतो, तर आता आमची सट वगैरे झाली, आता आम्ही वांगे खायला चालू केले. ही माझी दुसरीच वेळेस आहे. एकदा सुकं वांगं केले आणि आता भरीत केले. आता मी कढईमध्ये जिरं टाकून त्याच्यामध्ये टाकले ते कांद्याच्या पातीचे समोरचे छोटे छोटे वांगे असतात आपलं सॉरी कांदे असतात ते टाकून घेतलेत आणि मिरच्या टाकल्यात. हे मिरच्या काही जास्त तिखट नव्हत्या म्हणून त्याच्यात लाल तिखट पण टाकायचं होतं. इथे मी हळद वगैरे टाकून घेतली. आता चांगलं ते परतून घ्यायचं आहे मिरची आणि कांदा. ते परतिल्याच्यानंतर आता मग ह्याच्यामध्ये मी टाकणार ते टोमॅटो. टोमॅटो पण चांगलं होऊ द्यायचं आहे नाही का. चांगलं झाल्याच्यानंतर आणखी टेस्टी लागते ते. आणि त्याच्यामध्ये नंतर मी टाकणार होते हे काय म्हणतात लाल तिखट, पुन्हा थोडासा कांदा मसाला टाकणार होते, थोडासा टाकणार होते कांदा मसाला. आणि हे सगळं लगेच परतून घेणार होते. आणि मी जास्ती म्हणजे मी त्याच्यात हे टाकलेलं कांद्याची हिरवी पात, खूप छान लागते नाही का त्याच्यामध्ये. आणि एकदम सोपी पद्धत आहे. खूप जास्त कांद्याची पात टाकली आहे मी त्याच्यामध्ये. आणि नंतर ते बारीक करून घेतलेले वांगे ते पण टाकलेत नाही का. आणि मस्त असं सगळीकडनं हलवून घेतले. हलवून घेतल्याच्यानंतर त्यात थोडं मीठ टाकले चवीनुसार नाही का, आपल्याला जेवढं लागतं आहे तेवढं. हे बघा मस्त असं हलवून घ्यायचं आणि हलवून घेतल्याच्यानंतर मग आपल्याला हे करायचं, थोडं वाफू द्यायचं ह्याच्या वाफेवरच नाही का. तर जास्त दिवस आम्ही खाल्ले नव्हते वांगे, त्याच्यामुळं आता नवीन नवीन आम्हाला खायला म्हणजे आवडतात वांगे. आणि जास्त दिवस नाही खाल्ले ना, त्याच्यामुळं आता भाजी पण जास्त करण्यात नाही आली. आणि आता ह्याच्यात मी टाकले कोथिंबीर. मला काही जास्त एडिटिंग वगैरे काय करता येत नाही आणि बोलता पण जास्त येत नाही, नाही का. तर हे बघा, असं करून खा, एकदम सोपी पद्धत आणि छान लागते, नाही का. नमस्कार.